अंधश्रद्धाळू नको विज्ञानवादी बना, प्राचार्य डॉक्टर एम एस पवार. समाज शिक्षित होऊनही आज गावागावातील वेशीवर करणी करण्याचे प्रकार वाढले आहेत. त्यामुळे कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय कोवाडच्या एन एस एस विभागाच्या वतीनं प्राचार्य डॉक्टर एम एस पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तिट्ट्यावरील करणी हा कार्यक्रम घेण्यात आला.
प्राध्यापक डॉक्टर आर टी कांबळे यांनी प्रास्ताविक करून विद्यार्थ्यांनी वास्तववादी जीवन जगण्याचं आवाहन केलं. प्रकल्प अधिकारी प्राध्यापक दीपक पाटील यांनी तिट्ट्यावरील करणीच्या बुट्टीतील नारळ, लिंबू, केळी बिबा काढून विद्यार्थ्यांना काढून दाखवत या पाठीमागील अंधश्रद्धेचं स्पष्टीकरण केलं. शाहू फुले आंबेडकर यांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आज गावच्या वेशीवर अमावस्या पौर्णिमेला नारळ, लिंबू आणि कोंबडे टाकतात. संत गाडगेबाबांची शिकवण आज आपण विसरत असून आज व्ही I P बुवा बाबा सगळीकडे तयार होत आहेत. दुर्दैवाने त्यांच्या विचारांचा प्रसार होऊन लोक करणी भानामतीसारखे प्रकार करत आहेत. विद्यार्थ्यांनी यापासून वेळीच थांबले पाहिजे असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी प्राध्यापक सी ए कनसे यांनी विद्यार्थ्यांच्या शंकांना उत्तर देऊन त्या दूर करण्यासाठी विज्ञानाची गरज अधोरेखित केली. दुंडगे कोवाड तेऊरवाडी तिट्ट्यावर शिक्षक विद्यार्थी यांनी अमावस्येच्या करणीचा पंचनामा केला. कार्यक्रमाचे नियोजन प्राध्यापक संदीप मुंगारे, प्राध्यापक संदीप पाटील यांनी केलं. यावेळी प्राध्यापक आर टी पाटील, अजित वनाळकर यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.